तर मंडळी, तुम्ही समोर बघताय थिबा राजवाड्याचा असा भव्य दिव्य प्रतिकृती आहे, जबरदस्त वाटतंय. आणि म्यानमारचा राजा थिबा हे इथे कैद होते, ब्रिटिशांनी त्यांना कैद केलेला, खूप वर्ष इथे राहिले ते. तर त्यांच्यासाठी हा खास थिबा राजवाडा बांधण्यात आला त्या काळी. आणि त्या काळची वास्तुस्थिती अजून पण सुस्थितीत अशीच आहे. His majesty king Thiba. तर मंडळी, ही पिंडी बघताय ना, 20व्या शतकातली पिंडी आहे, नांदिवली रत्नागिरीमधली. या सर्व वास्तू आहेत ना जुन्या पुराणातल्या, बघितल्यानंतर आहे ना एक भारी एक फिलिंग येते मस्त. तर मंडळी, तुम्ही समोर बघताय हे ग्राउंड फ्लोअरला आहे ना शिल्पदालन आहे. आणि बघा त्या काळचे कलाकुसरं बघा, मूर्त्या बघा कशा मस्त आहेत. तर मंडळी, आता आम्ही चाललो आहे थिबा पॅलेसला. थिबा पॅलेस बघूया ओपन आहे का. आता जवळजवळ वाजलेत 4:45. आणि ह्या रोडला आल्यानंतर आहे ना मला जुन्या आठवणी ताज्या झाल्या, कारण माझं डिप्लोमा कॉलेज आहे ना ह्या साईडलाच आहे. जमलं तर मी दाखवेनच तुम्हाला थोडंफार. सायकलने यायचो मी कॉलेजला. आणि राईट साईडला बघताय आकाशवाणी केंद्र आहे रत्नागिरीचं. आता काय एवढं आकाशवाणी म्हणजे पहिल्यासारखं नाही कोण एवढं रेडिओ वगैरे वापरत, पण आहे. समोर बघताय तुम्ही शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय रत्नागिरी, शासकीय तंत्रनिकेतन रत्नागिरी, म्हणजे या साईडला डिप्लोमा कॉलेज आहे. साईडला रत्नागिरीमध्ये शिकायला होतो या कॉलेजला. आणि या साईडला तुम्ही बघताय थिबा राजवाडा. तर ह्या रोडला जायचं आपल्याला. आता खूप डेव्हलपमेंट झाली समोर बघताय ना, इकडे पण आहे ना इमारत झाली, त्यावेळी इमारत वगैरे नव्हती इकडे काय. तर आता आपण पोचलोय थिबा पॅलेसच्या गेटवरती, ओपन आहे.
प्रादेशिक वस्तू संग्रहालय.
जुनी प्रादेशिक आपली वास्तुसंग्रहालय आहेत ना रत्नागिरीची, तिथे सगळ्या ठिकाणी आहे ना अशी रिनोव्हेशनचं काम चालू आहे. इकडे पण बघताय तुम्ही थिबा राजवाड्यामध्ये चालू आहे इकडे. तर आता आतमध्ये जाऊया आपण, आता बघूया. समोर बघताय तुम्ही इकडे झाड आहे, ह्या झाडाच्या खाली आहे ना आम्ही अभ्यासाला बसायला यायचो. जेव्हा एक्झाम असायची त्यावेळी आम्ही इकडे निवांत आहे ना मस्त असा अभ्यास करायला यायचो.
जांभळाचं आहे ते.
जांभळाचं झाड आणि जांभळं पण भरपूर लागायची ह्या जांभळांना. यावर्षी नाही आहे वाटतं.
तर मंडळी, तुम्ही पाठीमागे बघताय थिबा राजवाड्यामध्ये आम्ही आलो आहे आता आणि आता एंट्री मारतोय आतमध्ये, तुम्हाला दाखवतो. चला. म्यानमारच्या राजाला आहे ना इथे कैद करून ठेवलेलं होतं आणि त्यांच्यासाठी खास थिबा नावाचा राजा होता, त्यांच्यासाठी खास हा राजवाडा बांधलेला होता. तर हे असे भव्यदिव्य वास्तुसंग्रहालय आज पण आहे ना पूर्व स्थितीमध्ये उभे आहे. तर तुम्हाला दाखवतो. पर्यटन सीझन चालू आहे, त्यामुळे पर्यटक पण भरपूर येतात इकडे. वरच्या मजल्यावरती चाललो आहे आम्ही आता. मोठा आहे थिबा राजवाडा.
राजा थिबा दालन.
समोर राजा थिबा दालन आहे. His majesty king Thiba. इथे आहे ना संपूर्ण थिबा राजाची आहे ना हिस्ट्री दिलेली आहे संपूर्ण आहे बघा. डिसेंबर 1859ला जन्म झालेला आहे थिबा राजाचा. बुद्धिमूर्ती, थिबाकालीन मूर्तीचा फोटोग्राफ आहे. इकडं थिबा राजा राणी समाधीचा फोटो आहे. हे थिबा राजाचं दालन आहे इकडे, भारी वाटतं. थिबा राजवाड्याचा आहे ना संपूर्ण इतिहास लिहिलेला आहे, पॉज करून बघा तुम्ही. इकडे काय या
या पहिल्या काळातल्या वस्तू आहेत.
लाकडी कला आहे ही बघा, बेस ऑफ पिलर 1800 मधला खलबत्ता आहे बघा, दगडी जबरदस्त. आणि ह्या आहे चरखी, तांब्याची आहे
अंडा म्हणजे तांबे.
हे बघा ओरिजिनल. आणि हे मृद भांडे आहे, रांजण बोलतात याला. हे बघा 20व्या शतकातलं. या साईडला हे हंडा आहे हा बघा, तांब्याचा हंडा आहे, 19व्या शतकातला आहे. तर मंडळी, ही पिंडी बघताय ना, 20व्या शतकातली पिंडी आहे, नांदिवली रत्नागिरीमधली. ह्या सर्व वास्तू आहेत ना जुन्या पुराणातल्या बघितल्यानंतर आहे ना एक भारी एक फिलिंग येते मस्त.
ह्या पण हॉलमध्ये आहे ना सर्व हे बघा जुन्या पुराण्यातल्या मूर्त्या आहेत सर्व. गणेश मूर्ती आहे, शैवदेवीचे शिल्प आहेत, अशा वेगवेगळ्या आहे ना मूर्त्या आहेत जुन्या काळातल्या. हॉलचं स्ट्रक्चर बघा कसं आहे ते, पूर्ण असं वेगळ्या पद्धतीचं आहे, भारी आहेत, एकदम जुन्या काळातलं आहे. रुक्मिणीची मूर्ती आहे इकडे, भारी आहे बघण्यासारखं. प्रत्येक रूममध्ये आहे ना तुम्हाला वेगवेगळ्या वास्तू अशा मिळतील बघायला. हे इकडे आहे ना आता बंद ठेवलं आहे या साईडला, रेनोव्हेशनचं काम चालू आहे ना त्यामुळे. आणि बघा किती प्रशस्त, बघा राजवाडा किती मोठा आहे. म्हणजे थिबा राजासाठी एवढे सोय करून ठेवली होती ना त्या काळी. बघा बंदिस्थानामध्ये ठेवून पण आहे ना राजाला एकदम राजासारखं ठेवलेलं पूर्ण. आणि त्या काळची आहे ना कलाकुसर एक वेगळीच होती. थिबा राजवाड्याचं आहे ना एक वैशिष्ट्य वेगळंच आहे. खूप आतमध्ये फिरण्यासारखं भरपूर आहे, पर एक तुम्हाला जेवढं मला दाखवता येईल ना तेवढं दाखवायचा प्रयत्न करतो मी. फिरतानाच आहे ना एक वेगळा म्हणजे एक म्हणतात ना त्या काळची एक वेगळी फिलिंग येते. आणि समोर बघता इकडे आहे ना डिप्लोमा कॉलेज आहे. इकडे ह्या कॉलेजमध्ये शिकायला होतो. माझी फील्ड होती इलेक्ट्रिकल. मी दाखवेन तुम्हाला जर तिकडे जाणं झालं तर. बघा कसं भारी वाटतं बघा इकडे. तिकडे जर आपल्याला एंट्री मिळते ना तर बघायला मिळालं असतं वेगळं आणखी. या आतमधल्या दालनामध्ये आहे ना तीनच हॉल ओपन आहे, तिकडचं आपल्याला पाहायला मिळालं. आता खाली बघूया जाऊन. बघा इकडून आपण आलो आणि ह्या साईडला आता चाललोय आपण. बघूया काय आहे का पाहायला खाली. हे आहे शिल्पदालन. इकडे बघताय तुम्ही भैरव पाषाण आहे, बेसाल्ट, 10वे शतक, कसबा संगमेश्वरमधून आहे. बघा 10व्या शतकातली मूर्ती बघा, तशा तशीच आहे, कलाकुसर बघा.
भारी आहे. आणि या साईडला मूर्ती आहे ना, हे शिल्प सूर्यदेव 10वे शतक, बेसाल्ट दगडाचं आहे, रायगडमधून आहे हे. सूर्यदेवाची मूर्ती बघा, 10व्या शतकातली आहे. सुस्थितीत आहेत अजून पण मूर्त्या. आणि आतमध्ये बघूया. हे बघा, या साईडला पण आहे ना मूर्त्या आहेत. पार्वती पाषाण 10व्या शतकातलं. हे आहे भैरव पाषाण. हे बघा, 10व्या शतकातलंच आहे हे पण. आणि या साईडला आहे विरगळ पाषाण, 13व्या शतकातलं. कलाकुसर बघा कसे आहे. टाईम आहे 10 ते दुपारी 1 वाजता, दुपारी 1:30 ते 5:30, मंडे क्लोज. तर मंडळी, तुम्हाला मी दाखवलं आतमध्ये आणि बाहेरून बघा. बाहेरून एक वेगळंच स्ट्रक्चर आहे या राजवाड्याचं, भारी वाटतं हे बघा. म्हणजे एक भव्य दिव्य असा राजवाडा बोलायला काय हरकत नाही, जबरदस्त आहे. मी आतमध्ये एवढा फिरलो ना, सर्व काही तुम्हाला दाखवता येऊ शकत नाही, कारण हा समोरचा जो भाग आहे ना राजवाड्याचा तो पूर्णपणे बंद आहे. आतमधला जो आहे ना भाग तो ओपन आहे. एक 5 ते 6 हॉल आहेत ना, त्याच्यामध्ये पुराण काळातल्या वास्तू ठेवलेल्या आहेत, दगडी शिल्पी वगैरे मी तुम्हाला दाखवल्यास. तर अशा पद्धतीचं आहे ना मंडळी इकडे थिबा राजवाडा आहे ना, इकडे आम्ही बघितला, छान आहे. तर मंडळी, तुम्ही कधी आलात ना तर नक्की ह्या राजवाड्याला भेट द्या, भारी आहे, तुम्हाला पुरातन काळातल्या वस्तू पाहायला मिळतील. तर मंडळी, तुम्ही बघितलं या व्हिडिओमध्ये थिबा राजवाड्यामध्ये लाकडी कोरीव काम केलेले आहेत, कलाकुसर आहेत, दगडी कोरीव काम केलेले कलाकुसर आहेत, अशा वेगवेगळ्या आहे ना. त्याचबरोबर आहे ना तांब्याची भांडी पण आहेत जुन्या काळातली, 9व्या ते 13व्या शतकामधली अशी वेगवेगळ्या प्रकारची वस्तू आहेत. तर तुम्ही कधी आलात ना तर अवश्य भेट द्या या राजवाड्याला, तुम्हाला खूप काही पाहायला मिळेल. तर व्हिडिओ इथेच थांबवतो मंडळी. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की comments करून कळवा. व्हिडिओला like करा, share करा, subscribe करायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत बाय बाय.